नमस्कार, welcome to Bramhi's katta vlog. तर आज मी आली आहे माझ्या गावालाच, म्हणजेच वज्रेश्वरीला. तर मी तुम्हाला दाखवेल वज्रेश्वरीला कुठे कुठे फिराल. तर आत्ता मी आली आहे प्रति शिर्डीला. तर इकडे खूप चांगलं आहे, आपण बघूया. तर इकडे त्यांनी बदकांचं फार्म बनवलं आहे. तर जेव्हा तुम्ही प्रति शिर्डीला याल तेव्हा तुम्हाला बऱ्याच देवांचं दर्शन घेता येईल, जसं की गणपती बाप्पा आणि शनी मंदिर आणि शंकर मंदिर आणि नवग्रह दर्शन. तर प्रति शिर्डीमध्ये एक मोठी शंकराची मूर्ती आहे, ती 25 फुटाची आहे, ती बघा.
खूप भव्य आणि छान मूर्ती आहे ना?
हां, तर इकडे राहण्याची उत्तम सोय आहे, तुम्ही इकडे राहू पण शकता.
तर हा आहे प्रति शिर्डी मंदिराचा परिसर.
आता मी साईबाबांचे दर्शन घेते.
बाबांचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं आणि इकडे बाबांचं वस्तू संग्रहालयही आहे. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इकडे नाश्ता केला आणि इकडे जेवणाची सुद्धा उत्तम सोय आहे.
तर हे आहे गरम पाण्याचे कुंड आणि तानसा नदी. तर आता आपण अकलोलीचं प्रति शिर्डीचं दर्शन घेऊन चाललोय अकलोलीच्या जलाराम धाममध्ये.
बाबांचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही अकलोली कुंडात स्नान देखील करू शकतात.
हा, तर आता आपण आलोय जलाराम धामला.
जलाराम राम मंदिरात खाण्याची सुद्धा उत्तम सोय आहे.
तर आता इकडे जलाराम धाममध्ये एक मोठी हनुमान बाप्पाची मूर्ती आहे, 25 फीटची. तर या मंदिरात जलाराम बाप्पाचं खूप चांगलं निवासस्थान बांधलेलं आहे. तर आता आपण अकलोलीवरून गणेशपुरीला चाललोय. कमीत कमी 3 किलोमीटर अंतर आहे.
अकलोलीवरून निघताना आपल्याला तानसा नदीचा खूप सुंदर परिसर बघायला मिळतो. वज्रेश्वरीमध्ये आल्यानंतर आपल्याला राहण्याची उत्तम सोय देखील आहे. वज्रेश्वरी माते की जय. तर आता आपण चाललोय वज्रेश्वरीवरून गणेशपुरीला. वज्रेश्वरी आणि गणेशपुरीचं हे अंतर 3 किलोमीटर आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही by bus, by car, by bike या व्हेकल्सनी येऊ शकता. गणेशपुरीला जाताना तुम्हाला गुरुमाईंचं गुरुदेव सिद्धपीठ आश्रम देखील बघायला मिळेल. गणेशपुरीला नित्यानंद बाबांचं कॅन्टीन देखील आहे. गणेशपुरीला आल्यावरती तुम्ही मूर्ती, विविध माळा, खेळणी अशी खरेदी करू शकता. मी तर इथे आल्यावर छान खरेदी करते. इकडे शालिग्राम बाप्पाचं मंदिर देखील आहे. इकडे कैलास निवास देखील आहे. तुम्ही आज जाऊन ते बघू शकता. नित्यानंद बाबाच्या मंदिराच्या इथे लहान मुलांना रोज मोफत बाल भोजन देखील दिलं जातं.
हा, तर आता आपण आहोत गणेशपुरीत नित्यानंद बाबांच्या मंदिराच्या इकडे.
तुम्ही गणेशपुरीला आल्यावर इकडे गणेशपुरी कुंडात स्नान देखील करू शकता. बघा, इथे कसे सगळे छान स्नान करतात. स्नान केल्यानंतर आपल्याला इकडे शंकर बाप्पाचं दर्शन देखील घेता येतं.
तर आता मी आले वज्रेश्वरी देवीच्या मंदिरात.
मी आणि बाबांनी रेस लावली की मंदिरात पहिले कोण पोचेल. वज्रेश्वरी मंदिरात आल्यानंतर तुम्हाला इकडे विविध देवांचे दर्शन घेता येईल, म्हणजेच शंकर बाप्पा, हनुमान बाप्पा, शिवलिंग. तर आता मी वज्रेश्वरी माता, रेणुका माता, कालिका मातेचं दर्शन घ्यायला चालली आहे. गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला मोरबा देवी, गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन घेता येईल. वज्रेश्वरी माते की जय, रेणुका माते की जय, कालिका माते की जय. तर सगळ्या देवदेवतांचं दर्शन घेऊन आजचा दिवस खूप प्रसन्न आणि छान गेला. वज्रेश्वरी मंदिराच्या मागे गौतम टेकडीवरती गोदडे बाबा महाराजांची समाधी घेतली आहे, तर तुम्ही त्याचं पण जाऊन दर्शन घेऊ शकता. तर वज्रेश्वरी देवीचं दर्शन घेऊन आता मी दत्त महाराजांचं दर्शन घेते. कसं वाटलं तुम्हाला माझं गाव? जर तुम्हाला हा माझा मिनी व्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.